उरलेल्या भाताचा करायचा गुरगुट्या भात. हा आहे कालवलेला दही दूध भात. ह्याच्यातच मीठ, साखर आणि हा एक आल्याचा तुकडा ठेचून टाकलाय. आता आपण करणार आहोत फोडणी. या फोडणीमध्ये हळद घालायची नाही, कारण आपल्याला हा भाताचा पांढरा रंग तसाच हवा आहे. एखाद्या दिवशी जर कंटाळा आला असेल आणि भात शिल्लक असेल तर असा भात जरूर करावा, अतिशय चविष्ट होतो. त्याच्यामध्ये आपण जे आलं घातलंय त्यांनी त्याला एक वेगळाच फ्लेवर येतो आणि गरमागरम पण असतो. म्हणजे आपण दहीबुत्ती करतो ती थंड असते आणि हा तसाच भात पण आपण गरम केला आहे. फार सुंदर लागतो, नक्की करून बघा. आता आपला भात तयार झालेला आहे. कोथिंबीर, भात रेडी. बघ कसा झाला आहे.
माझा आवडता गुरगुट्या भात. वा, मस्त झालाय. एन्जॉय.